तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का ये दोन मिनिट तुम्ही सांगितल्याशिवाय तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का ये हा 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 बरोबर आहे बघा समज पैसे हा ज्या साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे कि ते पैसे घेतात हा हा त्याच्यात त्याला दाखवला हा घेतला पैसे घेतो कशा तुला अधिकार पैसे घ्यायला तुला पैसे घ्यायला अधिकार का तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का पैसे तुला

पैशाविषयी घेतल्या बडेसाहेबांनी हे बडे साहेब आहेत हे बडे साहेब स्वतः वॉर्डने सांगितले बडे साहेबांनी पैसे घेण्यासाठी स्वतः सांगितलेलं आहे सांगताय म्हणून तुझ्या पी आईला फोन कर पैसे कसे घेतो અરેકડી oh. yeah,